नमस्कार, मी मधुरा वाटवे, मधुराज मेजवानीमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण उन्हाळ्यासाठी खास थंडगार आणि swadisht mattha कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चला तर पाहूयात आजची रेसिपी. mattha बनवण्यासाठी इथं मी घट्ट दही लावून घेतलेलं आहे घरीच. किंचित आंबट आहे, जास्त आंबट नाही आहे. हे पहा, हे दही कसं लावायचं याची रेसिपी मी श्रीखंडाच्या रेसिपीमध्ये आधी दाखवलेली आहे. पाहिली नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते, आवर्जून पहा. आता आपण हे दही एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेऊयात, ज्यामुळे आपल्याला हे व्यवस्थित घुसळता येईल, कारण आपल्याला यामध्ये पाणीसुद्धा मिक्स करायचं आहे. सर्व दही मी यामध्ये घालत आहे आणि रवीने व्यवस्थित आधी घुसळून घ्यायचं आहे, ज्यामुळं यातल्या सगळ्या गाठी मोडून निघतील आणि दही छान एकजीव होईल. पाच ते सात मिनिट आपण हे व्यवस्थित घुसळून घेऊयात, कारण दही खूप घट्ट लागलेलं आहे. व्यवस्थित घुसळून झाल्यानंतर यामध्ये आपण पाणी घालूयात आणि मग पुन्हा घुसळून घेणार आहोत. जेवढं दही आहे तेवढंच मी पाणी घालते, थंडगार फ्रीजमधलं पाणी घालते. mattha जेवढा थंड असेल ना तेवढा तो प्यायला छान लागतो. पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित घुसळून घ्यायचं आहे आणि हे बाजूला ठेवून देऊयात आपण. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे घालूयात. एक हिरवी मिरची मी घालते, तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आलं आपण खिसून घालूयात, ज्यामुळं हे व्यवस्थित बारीक होईल. यामधले सर्व जिन्नस तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. mattha फार तिखट नसतो, त्यामुळं मी मिरची एकच घातलेली आहे. तुम्हाला थोडंसं तिखट आवडत असेल तर आणखीन एखादी मिरची तुम्ही घालू शकता. जिरे मी थोडेसे भाजून घेतलेले आहेत. आलं भरपूर घालायचं आहे.
यामध्ये हे पुन्हा बारीक होईल, त्यामुळे मी सगळंच घालत आहे. हे पहा, याची अशी बारीक पावडर करून घ्यायची आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पुन्हा एकदा हे मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे, ज्यामुळे हे छान एकजीव होईल, पाण्यामध्ये याचा सगळा अंश उतरेल. हे पहा, आता हे पाणी आपण ताकामध्ये मिक्स करायचं आहे. त्याआधी आपण यामध्ये अर्धा चमचा काळं मीठ घालूयात, अर्धा चमचा साधं मीठ घालूयात आणि एक चमचा गच्च भरून मी साखर घालते. साखर तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता यावर आपण एक चाळणी ठेवायची आहे आणि मिक्सरमधून काढलेली बारीक पेस्ट गाळून घ्यायची आहे, ज्यामुळे ती दाताखाली लागणार नाही, तोंडात येणार नाही. सगळी पेस्ट आपण चाळणीवर घालून व्यवस्थित चमच्याने दाबून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालते मी परत, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला लागलेलं सगळं निघून जातं. हे पहा, चमच्याने असं दाबत दाबत सर्व आपण यातला अर्क खाली ताकामध्ये उतरवून घ्यायचा आहे. हा राहिलेला चोथा आपण फेकून द्यायचा नाही आहे, तो भाजीमध्ये वगैरे आपण ग्रेव्हीसाठी वापरू शकतो, कारण यामध्ये थोडंसं राहिलेलं असतंच, नाही म्हटलं तरी. दोन वेळा मी पाणी घालून हे पूर्णपणे व्यवस्थित गाळून घेतलेलं आहे. हे पहा, अर्क सगळा उतरलेला आहे यामध्ये. आता हा चोथा आपण बाजूला ठेवून देऊयात. अशा पद्धतीने mattha तुम्ही नक्की बनवून पहा. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यामध्ये मीठ, साखर आणि हा अर्क जो आहे हा सगळा व्यवस्थित मिक्स होईल. अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. साखर विरघळली गेली पाहिजे. आता यामध्ये मी पाच सहा पुदिन्याची पानं स्वच्छ धुवून हाताने चुरून टाकते, यामुळे याचा स्वाद आणखीन छान येतो.
कोथिंबीर घालूयात, भरपूर कोथिंबीर घालायची यामध्ये. स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे मी. आता हे छान घुसळून घेऊयात, चमच्याने ढवळून घेऊयात. साखर विरघळल्यानंतर आपण हे थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत, ज्यामुळं आणखी थंड होईल हे. आणि त्यानंतर आपण हे ग्लासमध्ये सर्व करणार आहोत. दुपारच्या उन्हाच्या वेळेला हा थंडगार mattha प्यायला खूप छान वाटतं. एकदा या पद्धतीने mattha बनवून पहा आणि कसा झाला ते मला कमेंटमध्ये जरूर सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या रेसिपीच्या नोटिफिकेशन मिळत राहतील. भेटूया पुन्हा अशाच छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत कोणताही पदार्थ घरीच बनवा, हेल्दी रहा, खुश रहा. धन्यवाद.